अपने घर में भी जब घंटे भर की साधना पूरी करें तो जितना चित्त निर्मल हो सका, शांत हो सका, विराम। तो इस तरह के एक दिवस के शिविर में सम्मिलित होने पर फिर भीतर का बल जागता है। धर्म के प्रति फिर रुचि जागती है, आकर्षण जागता है।
शिबिरामध्ये आपल्या आता समारोपाचं जागा झालेली आहे. आपल्या या शिबिरासाठी आदरणीय भंते पयारत्नजी यांना मी विनंती केली होती खूप दिवसापूर्वी की भंतेजी, आम्ही वर्षावास काळामध्ये इथे एक शिबिर ठेवणार आहोत, त्याला आपण उपस्थित म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करावं. त्यांनी अगदी छोट्याशा याच्यामध्ये देखील त्यांनी हो म्हटले आणि आज सबंध दिवसभर आपल्यासोबत दिला. वास्तविक त्यांना दुसऱ्या ठिकाणी आज चे कार्यक्रम आहे, व्यस्त आहेत, पण त्यांनी या आपल्या या छोट्याशा शिबिरात का होईना पूर्ण संबंध दिवस घालवला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी महाविहार परिवार सर्व सदस्य आणि आपण सर्व इथं समावेश झाला, समावेश झाला आणि या एक दिवसीय शिबिराला भरपूर मोठ्या प्रमाणात आपण इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल आपले सर्वांचं आभार. या कार्यक्रमासाठी आपल्याला भंते शीलरत्नजी आणि माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार या इथल्या स्थानिक व्यवस्थापक मंडळानं आपल्याला अशी मोठी सोय करून दिली आणि संबंध दिवसभरासाठी हा उपलब्ध करून दिला, त्यांचेही आभार मानण्यात येतील. आणि आपल्याला जे आज दुपारच्या वेळेस जे भोजनाची व्यवस्था केली ती राहुल कोकरे आणि साहेबरावजी कोंडगे या उपासकांचंही या निमित्तानं आभार व्यक्त करण्यात येत आहे. एक तुम्हाला सूचना करतो महिला मंडळाला विशेषतः, आम्ही मागच्या 4 तारखेला कोळेगाव, काळेगाव, तालुका अहमदपूर आणि तसेच पानेगाव, रामेगाव, पानगावला एक दिवसाची आम्ही ट्रिप काढली होती. साधारण 20 लोक होतो. सध्याही वातावरण चांगलं आहे. पानगावला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि तथा भगवान बुद्धाच्या अस्थी तिथं ठेवलेल्या आहेत आपण. आणि काळेगावला तर असं सुंदर रमणीय असं ठिकाण आहे. तर एक दिवसासाठी आपण ट्रिप काढली, साधारण 120 किलोमीटरच्या अंतर आहे, साधारण 500 ते 600 रुपये खर्च येऊ शकतो त्याला. तर महिला मंडळानं ती जर हे केली तर आमच्यापैकी कोणी एखादा माणूस, कारण आम्ही 20 जण होतो, एक जण कोणी जरी आपल्यासाठी मार्गदर्शक म्हणून येऊ शकताय किंवा आपण काही तशी आवश्यकता नाही. एका दिवसाचा टूर आहे तर एखादा टूर काढला तर बरं राहील तुमचं जर.